The Daily Update News.
Rahul Dhone यांची खेलो इंडिया पाटणाकरिता पंच म्हणून नियुक्ती. स्थानिक महिला महाविद्यालयातील क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक तसेच जिल्ह्यातील एकमेव आंतरराष्ट्रीय बास्केटबॉल पंच श्री राहुल अरुण ढोणे यांची पाटणा, बिहार येथे होत असलेल्या खेलो इंडिया गेम्सकरिता आंतरराष्ट्रीय पंच म्हणून निवड झाली आहे. शहराच्या मध्यवस्तीतील शिशु विहार मंडळ अंतर्गत येणाऱ्या तसेच क्रीडा, सांस्कृतिक व शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या महिला विद्यालयातील क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक श्री राहुल अरुण ढोणे यांची 10 ते 15 मे दरम्यान पाटणा, बिहार येथे होत असलेल्या सातव्या खेलो इंडिया गेम्स करिता आंतरराष्ट्रीय पंच म्हणून निवड झाली आहे. राहुल ढोणे हे संपूर्ण भारतातून तीन आंतरराष्ट्रीय पंच परीक्षा उत्तीर्ण करणारे दुसरे आंतरराष्ट्रीय पंच आहेत. राहुल ढोणे यांनी या आधी देखील अनेक आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये पंच म्हणून तसेच स्टॅटिस्टिशियन म्हणून व तसेच टेबल ऑफिशियल म्हणून कार्यसुद्धा त्यांनी केले आहे. राहुल ढोणे आपल्या या निवडीचे श्रेय त्यांची आई सुरेखा, वडील अरुण ढोणे, पत्नी मनीषा, मुले देवांशू व दर्शन तसेच सर्व कुटुंबीय, शाळेच्या मुख्याध्यापिका जयश्री उपाध्ये, पर्यवेक्षिका, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थिनी यांना देतात. राहुल ढोणे यांच्या निवडीबद्दल शिशुविहार मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक CB Deshpande, सचिव डॉक्टर श्रीधर देशपांडे तसेच सर्व संचालक मंडळ, जिल्हा क्रीडा अधिकारी घनश्याम राठोड, शिक्षण अधिकारी डॉक्टर जयश्री राऊत, उपशिक्षण अधिकारी प्रदीप गोडे, सर्व क्रीडा शिक्षक यांनी कौतुक केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.